Ambernath तालुक्यातील सामटोली ग्रामपंचायत हद्दीत गावकऱ्यांना चालायला धड रस्ते नाहीत, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. एकीकडे तालुक्यातील सर्वच रस्त्यांचं काँक्रिटीकरण होत आहे, मग आमच्या गावातच अशी स्थिती का, असा सवाल इथल्या रहिवाशांमधून विचारला जातोय. Ambernath तालुक्यातील सामटोली हे गाव badlapur शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या रहिवाशांना दगडधोंड्यांची वाट तुडवत प्रवास करावा लागतोय. ग्रामपंचायतीकडून रस्ते बांधणीसाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात, मग ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यांची अवस्था अशी का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. विशेष म्हणजे गर्भवती स्त्रिया, वृद्ध, शाळकरी मुलांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. पावसाळ्यात या रस्त्यावरून ये जा करणं मुश्किल होऊन जातं. त्यामुळे पावसाळ्याच्या आत लवकरात लवकर हा रस्ता बनवावा अशी मागणी गावकऱ्यांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.